सध्या सोशल मीडियावरती भावनिक करणारा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. बरेचसे आई वडील आपल्या मुलासाठी पैसा खर्च करतात, त्याला शिक्षण चांगलं मिळावे यासाठी खूप प्रयत्न करतात, परंतु मुलं त्यांना प्रतिसाद देत नाहीत. तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला अक्षरशः शिक्षणाचं महत्त्व कळेल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ केरळमधील असल्याचा दावा अनेक लोक करत आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक आई फुलं विकत आहे. तर फुलंच नव्हे तर त्या गाडीच्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की तिची दोन लेकरंसुद्धा आहेत आणि ती त्यांना अभ्यासात मदत करत आहे. एक दिवस मोठे होऊन काहीतरी होणार असं या आईला वाटतच असणार. या आईच्या मेहनतीला आणि जिद्दीला अनेक लोकांनी सलामच केलेला आहे. बऱ्याच मुलांना शिक्षणाचं महत्त्व हे समजत नाही. आई वडील त्यांच्यावर बराचसा पैसा खर्च करतात, परंतु शिक्षणाचं महत्त्व त्यांना कधीही कळत नाही. आणि जर तुम्हाला अशी लोकं कधी दिसली तर त्यांना जरूर मदत करा, अशा सुद्धा बऱ्याचशा लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. सध्या भावनिक करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.